आणि आमची तीन दोन दोन का तीन पत्री बघा. ई बाबा बाबा तो बघा बॉम्ब डायरेक्ट हिरोशिमा नागासाकी झालाय. ती हो ते अख्खी गेली म्हणजे पडली कुठं, गायब डायरेक्ट. <laughs> रविता काय किती बोसका झालेला आहे साप. ही बाबा बाबा हे बघा कौला, हे बघा मांडव, लग्नाचा मांडव होता, एक साईडनं पूर्ण ढासळून गेलाय बघा. बाबा बाबा हे तर लय ते बघा, तिकडचा कोपरा उडलाय, इकडचा उडलाय. आणि अण्णा संची पण ज्याचा त्याचा पत्रा वलकून नेवाचा घरी. <laughs> हा रिलॅक्स. आई शपथ, झाड निघला म्हणजे किती वाऱ्याचा प्रेशर असेल तो बघा. पूर्णच वर्षी झोपलेले बाबा बाबा हे बघा पूर्णच हे केलेलं आहे.
झोपलेली माणसं
नमस्कार मित्रांनो, कसे सगळे मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न ब्लॉग बघताय ना, बघायलाच पाहिजे. तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आमच्या लाडक्या आवडत्या आपुलकीच्या आगरी गोल्ड युट्यूब चॅनल, ज्याचं नाव आहे Nishant Patil Edits. आणि मी निशांत पाटील तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज सकाळी सहा वाजता सहाच्या दरम्यान मुसळधार पाऊस आणि वादळ, चक्रीवादळ आला होता आपल्या गावात, धडकला आणि भरपूर नुकसान वगैरे झाले. भरपूर लोकांचे पत्रे उडलेत, कौला उडलेत, काही काहींच्या घरामध्ये पाणी आलंय, अशा बऱ्याच गोष्टी झाल्या. तर चला गावामध्ये फेरी मारून बघूया की कोणाच्या घरात म्हणजे कोणाचे कौलं उडलेत, पत्र उडले, ते तुम्हाला बघायला भेटेल ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग कंटिन्यू पुढे बघत राहा. मित्रांनो बघू शकता पूर्ण सगळी वाट लागलेली आहे, पत्रे वगैरे पडले ते बघा, कुंड्या वगैरे पडलेल्या आहेत सगळ्या. त्याच्यानंतर इकडं मांडवली आमची डायरेक्ट वाकडी झाली बघा, डायरेक्ट वाकडी मांडवली झालेली आहे. ही झाडा बिडा तुटलेली आहेत हे बघा, सगळी सगळी वाट लागली इकडं. पत्री पण आमची उडली ते दाखवतो चला. हे बघा हे बेऱ्याची कौला बिला उडली आणि आमची तीन दोन दोन का तीन पत्री बघा डायरेक्ट उडलेली आहेत. कापड टाकून घेतलाय सध्या. चला आता गावात अजून कोणता कोणता काय काय बरेच जणांचा उडलाय ते जरा बघूया. आणि हे बघा मित्रांनो पत्री बघा पूर्ण उरलेले आहेत बघा. झाड कसला भरलेला आहे रस्त्यानंच, सगळ्यांची पत्री बित्री उरलेली आहेत. हे बघा झाडा बिडा पडली, पत्र्यांवरती झाडा बिडा, पत्री पण फुटलेली आहेत, वरती झाडा बिडा पडली. त्याच्यामुळं हे बघा इतका मोठा झाड तो पण पडलेला आहे, याच्यावरती फांद्या. अजून बघू कोणचा कोणचा काय काय तुटलेला आहे. हे बघा इथं वरती कौला बिवला उडलेले आहेत. हे बघा पोल डायरेक्ट वाकलेला आहे, तर बरीच ही झर गेलेली आहे अशा प्रकारे.
तरी कावला बिवला सगळे उरले.
ती बघा मागची बघा कौला उडलेली आहेत बरीच.
त्यांचा घराचा बोचका
हे बघा वायरा बिरा सगळ्या खाली आलेल्या आहेत
तो घराचा बोचका झालाय.
घराचा. ई बाबा बाबा तो बघा बॉम्ब डायरेक्ट हिरोशिमा नागासाकी झालाय. हो बघा कसला घर झालाय. बाबा बाबा डेंजर हे केलाय पण तो घर. ह्यो शैलू दादांचा घर आहे.
स्लायडिंगची खिडकी उरली ती बघ अख्खी स्लायडिंग सगळं.
कुठ काय आहे बाबा, ती बघा स्लायडिंग सगळं खिडकी डायरेक्ट गॅलरी बनवली. हे बघा रविदासच्या घराच्या वरती पण कौला उरलेले आहेत, झाडा बिडा पण बरीच पडलेले आहेत. हे बघा कौला बिवला सगळी पडलेली आहेत. अरे सर्वेला सिक्युरिटी आहे हो आमची, सिक्युरिटी आहे ती.
ब्लॉगर बोलतोय.
हे बघा तुमचा काय,
सगळा उरलाय बघ, पत्री खिडक्या
ती बघा स्लायडिंग सगळं डायरेक्ट खिडकी उरलेली आहे. अजून बघू काय काय आहे तरी. बघा दनादन दनादन उरलेले आहेत.
वरती बोचका झालाय
बस का साहेब इमेजिका काय डायरेक्ट बाबा बाबा.
सहा पत्र गेलेत
हे बघा सहा पत्र गेलेत, मजबूत खर्च आलाय सगळ्यांना, सगळ्यांनाच फटका आलाय काय फटका.
त्या सगळ्यांना.
ही झाडा बिडा बघा सगळी, गाड्यांवर नाही वाचले गाड्या.
बरा झाला गाड्यांवर नाही.
हे बघा झाडा बिडा सगळी पडलेली आहेत.
यांचा तर त्यांचा बोचका झाला तो
हो त्यांची भिंगरी झाली साहेब. येते बघून चला. दा पपईचं झाड लावायला चाललेलं आहे. जाम ना सगळ्यांचीच वाट लागली लय, म्हणजे पत्री ना कौला नुसती. हो ते अख्खी गेली, म्हणजे पडली कुठं गायब डायरेक्ट. <laughs> तिचा शोध घ्यायला लागलो. वायर आहे बघा. हे बघा झाडा बिडा पडलेले आहेत, वायरा बिरा पण सगळ्या खाली आलेल्या आहेत. हे बघा ते साईडची पत्री बघा, तो पूर्ण पॅच उडलेला आहे पत्र्यांचा. पपया सेलला लावल्या बघा सगळी कौला वरशी खाली आलेली आहेत, सगळी फुटलेली आहेत. बघा हे बघा इव्हेंटचा बोसका झालाय साहेब.
पायरो बिरो सगळे भिजले.
नुकसान नुकसान बाबा बाबा. हे बघा सगळा सामान होता ना भिजलाय सगळा. बाबा
हिला मशीन बिशीन गेला नाही तर बरं.
मशीन बिशीन हो वला झालाय साहेब. आया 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 पाणी गेलंय, बडा नुकसान हो गया. हे बघा सगळ्यात जास्त मला वाटतंय शैलूदादांचा घर हे केलेलं आहे, कारण पत्र बघा वरती कसलं म्हणजे गुरफटलं डायरेक्ट. खतरनाक खतरनाक. हे बघा झाडा बिडा सगळी पडलेली आहेत.
हे बघा झाडा बिडा पडलेले आहेत सगळे, काऊला बिवलांची वाट लागली बेकार.
लोक काय तुम्ही पैसे कमावला बघता असाल, मला कंटेंट पाहिजे, कंटेंट.
चाल त्याच्यासाठी दोन पत्री उरवायला सांगली आमची कंटेंट साठी.
लोकांची आवाज, लोकांची अवस्था तुम्ही कंटेंट पाहिजे तुम्हाला साले.
कंटेंट साठी आमची दोन पत्री उरवायला सांगली रे मुद्दाम.
बीप
बीप बीप. बघूया अजून कोणचा काय काय उडलेला आहे.
देवला कशी आला काय?
नाही गेलत नाही. रविता काय किती बोसका झालेला आहे साप. यांच्या इथं पत्र आला कोणचा भेटतच नाही. तर बोलो रजिस्टर तुमच्या इथं आलाय तर हे बघा, हे ही स्टाईल ठेवलेली आहे, सिलिंग केलेली आहे मस्त. हे बघा यांची पण कौला बिवला हे केलेले आहेत. नाही यो बघा, यो तर आगला वेगळा देखावा बघायला तुम्हाला भेटेल. म्हणजे सगळे साईडची वारा होता त्याच्यामुळे बघा वरची पत्री खालची पत्री सगळी बेंड झालेली. तर ना गाडी डायरेक्ट गटारात पडलेली, म्हणजे इतका हे आला बेकार, डायरेक्ट हे गटारात पडली हो बघा. यो आमचा नदी आहे, ही नदीमध्ये पडलेली. हे बघा मशनी बिशनी भिजल्या दादाशा, बडा नुकसान हुआ मशनींचा.
वरती वरती वरती
ते बघा वरती तिकडं अनुस कौला लावते. मग आहे ना खर्च मजबूत इव्हेंट आता बोस का आता काय.
आता झालाय त्याला, झालाय काय करायचं.
ती बघा हॅशटॅग इव्हेंट वाला, ती स्लायडिंग बघा, ती स्लायडिंग करून डायरेक्ट स्लाइड झाली खिडकी, तर आलीच नाही, ते अस्तित्वात नाही राहिली का खिडकी. होल आहे काय? नाही नाही अरे कपडा लावला चुकत. हे बघा बोलतो खड्डा भरला घराला. चला आता गावात अजून बघून येतो. चलो आंब्याचा फांदूल पण उडून आलेला आहे. अजून बराच बरीच नासधूस झाली लोकांची. चला आता गावात जाऊन बघूया अजून कोणता कोणता काय काय तुटला आहे, काय काय झाडा पडली ती सगळी बघूया. तर आता गावात आलेलो आपण, गावांची बघू काय झाले अवस्था. नदी तर भरली आमची, बघू अजून काय काय केलंय. बेकार म्हणजे लोकांचा नुकसान भरपूर झालेलं आहे, कारण प्रत्येकाची पत्री कौला बिवला सगळी उडलेली आहे. तर इथं तर ओके आहे सगळा. एके चला रनिंगला, चिवण्याला रेनकोट घालून. हे बघा इकडं कौला बिवला बरीच हे केलेले आहेत. हे बघा प्रयास त्यांचा बोलतो बराच हे केलाय. ही बाबा बाबा हे बघा कौला किती पडलेले आहेत. अजून आता बघू चला काय काय. हा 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 पत्री बित्री बघा सगळी पडून फुटलेली आहेत. कशावरची आहे ती का अंदाज नाही अजून कशावरची आहे. हे बघा मांडव, लग्नाचा मांडव होता, एक साईडनं पूर्ण ढासळून गेलाय बघा. तो प्रयासांचा घर आपल्या नशीब लग्न झाला आणि मांडव हे केला. हे बघा पूर्ण मांडव वरचा खाली, ह्यो वरच्या साईडचा होता ना भाई. हे बघा हे इथपर्यंत वरचा होता मांडव, अरे खाली आले. हे बघा वरची कौला बिवला सगळी उरलेली आहे. सगळ्यांची कौला आणि पत्री बित्री लय उडलेली, सगळ्यांचं नुकसान झालेलं आहे मारणं. हा पत्री पूर्ण लाईनचे लाईन उडलेले आहे. हा हे बघा ज्याचा त्याचा पत्रा वलकून नेवाचा घरी. हे बघा बाबा बाई बघा पत्री सगळीच वर्षी खाली. बाबा बाबा हे तर लय ते बघा तिकडचा कोपरा उडलाय, इकडचा उडलाय आणि अण्णासांची पण वरची साईड पूर्ण उडलेली आहे. हे बघा लय नुकसान झालं लोकांचा. आणि हे बघा शैलू विरोधांचा एक साईड पूर्ण कौलांची केलेली आहे, गेलेली आहे. चला अजून हे वरती पत्र वाकलन बघा, डायरेक्ट वाकलन, इतका वाराचा प्रेशर होता. ही बघा गॅलरी, टेरेसची पूर्ण गॅलरी झालेली आहे. हे बघा कापरा बिपरा टाकायला घेतली. बघा पत्रीने काऊला. समीक्षा काय इमेजी का काय स्विमिंग पूल. चला हे बघा हे साईडला पत्र बघा कसलं, हे घराच्या वरचं पडलेलं आहे. हे बघा यांची पण पूर्ण हो वावला केलाय बोलता. चला हे बघा इथं पण काऊला बिवला भरपूर सगळी हे केलेले आहे. हे बघा पत्रे तुटलेले आहेत. लय बेकार रे.
सब लेके जाओ सब.
इमेजिका काय इमेजिका. <laughs> चलो हे बघा बरीच
ए लवकर लवकर घ्या.
हे बघा पूर्ण पत्रे केलेले आहेत सगळ्यांची, म्हणजे शंभर मधून कमीत कमी पंच्याण्णव लोकांची पत्री ना कौला आहे बघा सगळा उडलेले आहे. तिथल्या घरांना जास्त काय झालेलं नाही, पण जी साईड साईडची होती, जी वरती हाईटला होती घरं, त्यांची वाट लागली पूर्णपणे, म्हणजे अर्धीच्या अर्धी पत्री कौला बिवला सगळी उडलेली आहे. हे बघा सगळी कौला न झाडान वायरी. कल्पेशदा काय इमेज का बोलत? हा ये बाबा बाबा हा हे बघा ओपन हाऊस डायरेक्ट. तिकडे बघा ती तिकडची रशी बॉम्ब. हे बघा बाबा वा, वरती खिडक्यांना डायरेक्ट उजेड, लाईट लावायची गरज नाही. नाही हे बघा यांची पण पूर्ण रिकिता त्यांची कौला बिवला सगळी उडलेली आहे. इकडं ओके आहे, इकडं पुढचा पुढची साईड बरीच उरलेली आहे. चला पुढे. यो बघा पूर्ण तर सांगाडा सांगाडा आलाय पूर्ण, म्हणजे पत्री. हे बघा डायरेक्ट अख्खी लाईनचे लाईन उडलेली आहे. खाली बघा सगळे उडून आलेले आहेत. बाबा बाबा लय बेकार आहे. बघा ते साईडला पण पूर्ण आतमध्ये गेलेले आहेत कौला. हो गाड्या बिड्यावरती नशीब कोणाच्या म्हणजे झाडा बिडा पडलेली नाही, नाही तर कसं मग गाडी एक वेळ घराचा कौला किंवा पत्री ऍडजस्ट होऊ शकतात, पण गाडीवरती पडला ना मग मजबूत खर्च येतो असं आहे. आणि मग जीवाला पण लागतं ते. आता भरपूर जणांची म्हणजे घरांची पत्री बित्री अख्खीच पत्री उडाली, एवढे म्हणजे बेकार अवस्था आलेली आहे.
चाल जातो मांडी बघ जा.
तो येताना बघा वर्षी का आता चल आता पहिला आपण बोरणीवर जाऊ.
देवलान चाललो.
हा देवलम बघा झाडा बघा न तिकडं बाबा आलेच दादांचे बघा, असं वाटते काहीच नाही वरती, <laughs> धुंदरी आहे सब. हे बघा शेकटाची झाडा बोलतो, शिंगा खावायला पाहिजे शेकटाच्या. यो बघा बेकार बेकार वाट लागली. अजून बघूया कोणचा कोणचा काय काय केलंय. इकडं पण हे बघा झाडा बिडा पूर्ण पडलेले आहेत. हे बघा मोठी मोठी झाडा पडलेले आहेत. <laughs> हे बघा झाडा मोठी मोठी पडलेले आहेत. बरीच म्हणजे मोठी मोठी झाडा गावातली पडलेली आहेत. आणि नुकसान म्हणजे लय प्रमाणात झाला, कारण पोल पडले त्याच्यामुळे लाईट पण दोन तीन दिवस दोन दिवस तरी यायचा काय चान्स नाही, त्याच्यामुळं गडबड झाली. वर्क फ्रॉम होमची तर वाट लागली आमची.
जावं लागलं भर पाऊस.
फुकट सांगते काय, भर पावसान ऑफिस जावं लागणार. हे बघा ऊन असो किंवा पाऊस पण ड्युटी is on. रस्ता बंद आहे नाही, शेगट आहे डायरेक्ट अक्का. टोल टोल मारून जावं लागलं, फास्टॅग फास्टॅग मारून जावं लागेल. ही बाबा बाबा यो झाड बघा. हा रिलॅक्स. हे बघा पूर्ण म्हणजे पूर्णचे पूर्ण झाड हे केलेलं आहे. तो झाड बघा, अयो झाड पडला.
कया पडलाय? हा बाबा, ही बघा फांदी बघा, आयो संचे परवी भरली. आणि यो झाड टांगूच पडलाय पूर्ण. हे बघा सगळी झाडांची वाट लागलेली आहे, सगळी झाडा पडलेली आहेत. ही बघा जांभूल बघा, जांभला खावा लागून जांभूल येवाच्या आधीच पडली. हे बघा, हा हा हे बघा हे साईडला बाबा बाबा सगळीच वाट लागली. अजून बघू काय आंब्याना, चला आंब्याना. हे बघा इकडं पण.
पप्पू
अण्णा काय सेफ ओके मध्ये? हो. हे बघा झाडा बिडा सगळी वाकलेली आहेत. ही बघा गणेश दादांची पत्री उरली. ही इकडं आमचे माणसं घर नाही गुजरातला आहे तरी पण काय नाही, हे कौल नाही उरला. गुजरातला फोन नाही तर कौल भरला तर. गुरगावचे कंट्रोल आहे त्याचा, त्याला अरे खबरी त्याला आपल्यापेक्षा अगोदर जातात सांगते. नेटवर्क तरी कसला भारी आहे त्याचा. और ये बात हो रही है हमारे लल्ली की, आशु the Lalli boy. अजून बघू काय आहे कुठं. हे बघ वायफाय बघा, अनुजची फायबर केबल, ती आता कपडे सुकत लावायला उपयोगी येईल. ही बघा झाडा सगळे वाट लागली रे. दोन तीन दिवस मला वाटते कनेक्शनच नाही गावात राहणार. मित्रांनो हे काय हेडफोन लावलं सदूला बाहेर नेलंस का ना दाखवायला?
सदूला सदूला सगळे कर सदू आमचं सगळे सगळे एरिया सर्वे करून आलाय.
सर्वे करा कोणची गती पत्री कौला. तुमचा काय नाही ना, ओके ना?
आमचा ओके आहे, फक्त भर उरलेली ती भरली.
हा हा ठीक आहे. हे बघा झाडा पडलेले आहेत प्रत्येक ठिकाणी. बाबा यो बघा केलं. काकू काय तुमचा ओके आहे सेफ? उरला बघू. यो बघा मधीनच खोप पडले डायरेक्ट. बाकी तर ओके आहेत. हे बघा वायरी बिरी. दादू आहे ना, पवाला नाही ना गेला पाण्याने ये मेन कंटेंट घालवला आता. हे बघा सामान येऊन सगळा भिजलाय, सगळं सगळं शेकट नाही आवली बिवली सगळा पडलाय. आणि काय सगळी वाट लागली, गडबड उरली ना बोलता नाही, चाललं होतं तिकडं. चला दादा काय बोलतो, आंबे ना काय शिडी घेऊन? मला वाटलं शिडी घेऊन आंबे ना काय बोल. आणि उलवेची माणसं आमच्या गावात काय करत आहेत, बोलते ट्रेकिंगला जाऊ काय पाहिजे, ट्रेकिंगला प्रॅक्टिस करून घे, दोन आठवडे प्रॅक्टिस कर मग जाऊ. पेरी बघा, ही नवीन प्रकारची पेरींची प्रजाती आहे. ती वरती नाही, ती खाली अशी बाजूला येते. या बघा, ही बघा सगळ्या पेरी बिरी सगळा वारा भरपूर होता, त्याच्यामुळे सगळा आडवा झालाय.
गेट रस्ते होत झाड होतो.
हा तेच बघायला चालू काय.
सुशांतची गाडी कुठे पडलेली रे?
अरे गटरान गाडी त्याची सुशांताची. हे गाडीचा शोध लागला नाही
अरे विके विके, अरे अरे याची गरज नाही पडायची.
हो, नाही तर फोर व्हीलर वाहत गेलं असत.
योग्य तिथं रस्त्यात भरलेला गेट हो.
यो गेट पण रस्त्यान भरलेला नालं ना त्याच्या डायरेक्ट. बाबा बाबा बाबा, यो बघा, यो इतका मोठा झाड होता. आता तुम्हाला बघून समजलच डायरेक्ट, म्हणजे वाराचा इतका जास्त हे होता ना, स्पीड होता का तेवढा मोठा झाड पण तुटून पडलाय, तल्यामध्ये डायरेक्ट पडलेला आहे. तो बघा कसला मोठा. आता लोकांना कुऱ्या या इथं. हे बघा बारीक बारीक झाडं तर पडलेलीच आहेत. हे शेगट तर सगळ्यांचंच पडलं, नाही तर पलटी. आणि आविष्कार आविष्कार फोर्टी सिक्स आता बालांना आमचा हाताशी उचलून डायरेक्ट एका हाताशी झाड नेणार आहे.
हाताची उचलून ठेवला
बॉडी बघा, बॉडी बघा. आता त्याच्यांची देवलांच्या आत्माची एफ पी काय.
ये बा आंबा अशोक सगळं पसरलंय खाली.
हे बघा, अरे बाबा, ही झाडा बघा. आणि हे बघा कसला मोठा झाड.
गाडी वाचली
गाडी कसली वाचली बघा दिन्या अण्णाशी, एकदम सेफ मध्ये वाचली, कारण झाड यो एवढा मोठा पडला जांभलीचा. आणि यो किती मोठा पडला बघा पूर्ण, म्हणजे बाबा बाबा आई शपथ. हे बघा बुंदांशी,
काय नाही
हे बघा अजूनपर्यंत एवढा कधी नासधूस झाली नव्हती.
जास्त आहे
आपलेच गावात नुकसान जास्त झालंय.
नुकसान वाटतं ना मला.
मग हे बघा पूर्ण बुंदांची झाड निघला, म्हणजे किती वाऱ्याचा प्रेशर असेल तो बघा, अख्खा झाड त्याच्यावर पडलाय. आणि त्याच्यामुळे शेड पण पूर्ण तुटलेलं आहे एक भाग. हे बघा
यो झाड नसतं काय नसतं आला फक्त
पूर्ण शेड म्हणजे एवढा अर्धाची जास्त शेड आपली बेंड झालेली आहे. आंबा भरलं. ही बघा दिन्यानाशी गाडी सेफ मध्ये वाचली, दोन वी झाडा पडली. ह इथं असतंय ना ते बघा परफेक्ट. म्हणजे गाडीची मला वाटते पराच्या आधी गाडी हलवलेली आहे.
त्याला रात्री स्वप्नात सांगलं गाडी तिथं
<laughs> बरं बाय म्हणून इकडे लावली. बघा तारा असं तिकडं आंब पलवाला
आंब्यांची रास.
दंबर. हे बघा मस्त भेटलं पद्धतशीर काम. पच्चीस काय चला
काय लोकांचं नुकसान झालं ना याला आंब रातच्या पलवतय दिवसाचं.
रिकव्हरी मारते, रिकव्हरी.
गाडी इकडे लावायला पण इकडे
गाड्या आज बाकी सेफ आहे चांगल्या, पण बाकी बुंदापासून.
अण्णा इकडे काय लावशील?
हा वायफाय चालू बरोबर.
अरे
इकडे शेकटा भरली ना बोलता वायफाय चालू. हे बघा वायरी, अनुजच्या वायरी सगळ्या.
जांभली सगळं अनुच्या वायरी तोडल्या.
हे बघा इकडे जांभूल पडली,
तुटलं गावांदारी तुटलं बाहेर
तुटलं डायरेक्ट. हा असं नाही का बेंड आहे, तुटलं डायरेक्ट.
दोन दिवस
चला हे बघा इकडे पडलेले एक.
आमची कौला कसली पर ही थापून मी बोलू परलंच खाली डायरेक्ट साईडला होतं म्हणून वाचलं, लगेच लावलं.
वाचलं बेकार. एवढे काय शूट आहे.
वरची तो जाधव
चला प्री वेडिंग काय भर पावसान प्री वेडिंग पक्का.
पंचनामा करायला चाललेला.
पंचनामा सर्वे करून येतात आता गावातून. इकडे केली ना जांभली ना आंब सगळंच लोलन पपया पण डायरेक्ट. घराचा आपले बघूया पत्र नवीन टाकलेलं आहे. चला बघू काय आतमध्ये. एकदा आतमची राऊंड बघा, पूर्ण मांडव शालेजवळचा मांडव पूर्ण हे केलेला आहे आणि अख्खा तसाचे तसा मांडव पडला. म्हणजे बघा त्याच्यामध्ये सगळे डस्टबिन आहेत किंवा खुर्च्या बिरच्या स्टेज बीज सगळा तसाच होता. हे बघा लय लय नुकसान झालेलं आहे लोकांचं. हे बघा एंट्री सकट पूर्ण एंट्री पण तशीच आहे तशी पडलेली आहे. हे बघा पूर्ण वाऱ्याने वाट लावलेली आहे. हे बघा पत्रे बित्रे हे केलेले आहेत आणि बांधलेला पत्रा होता तो पण उडलेला आहे. रिक्षा जोडी. हे बघा
समोर बघ,
बाबा ते बघा ते साईडचं पत्र आणि हे खाली पडलं. अशी म्हणजे जवळपास सगळ्यांचीच. हे बघा काच डायरेक्ट हे केलेले, पत्र पण बघा पूर्ण पत्र आणि बघा काच हे केलेले फुटलेले.
ये बघ पत्र बघ वरती
चला <laughs> चलो मोहन दादांचा काय अपडेट आहे बघूया.
सगळे गावाच्या.
मोहन काय हाल हवाल बेकार, हाल हवाल बेहवाल झालाय. हे बघा
आम्ही ते सगळं पत्र होतं का बोलू?
चलो बाबा बाबा हे बघा पूर्णच हे केलेलं आहे वरचा. आणि ये साईडला बघा याच्या यांचं पत्र होतं का नाही तेच समजत नाही. हे बघा आई शपथ पूर्ण त्यांचं वरचं उडलेलं आहे. नशीब गाडीवर वगैरे पडलं नाही, बाजूला पडलेलं आहे.
बाबा बाबा, हे बघा पूर्णच वर्षी सगळाच उडलेला आहे.
सगळा
रूम डायरेक्ट ओपन झालेलं आहे. बाबा बाबा
इथं झोपलेली माणसा, बेडवर झोपलेली माणसं इथं.
झोपलेले. बाबा बाबा, हे बघा पूर्णच हे केलेलं आहे. सिलिंग बिलिंग सगळे पत्रे उडून वाट लागली आहे. सगळा नुकसान झालंय,
मग
पूर्णच हे केलंय ना. नितेश दादांचा पण एक उडलेला आहे मधीतलीच गॅप. चलो अजून बघू. आता बारा पूर्ण गाव फिरलो आता. ह्यो बघा, आई शपथ, फक्त सांगाडा राहिलेला आहे वरचा, बाकी पूर्ण म्हणजे वाट लागली बघा. बघा तिकडं आतमध्ये बघा, पूर्ण पूर्ण पत्र्याचे पत्र डायरेक्ट बेंड झालेले आहेत, वाकलेले आहेत. बघा वरच्या साईडला बघा पत्र पूर्ण पूर्ण बेंड झालेले आहेत. हे बघा पोरा बघा, हे बघा पत्र वलकून न्या, आलो बघून, पत्र वलकून न्या तुमचं पूर्ण झाले. काय काय बोलतो, झो झोपलेलं बोलतो वाघ आला, वाघ आला.
सर्वे करायला चला.
अरे बोलतो झोपलेलो वाघाचा आवाज आला, बघते तर बघते तर पत्री उरली आमची.
तुमच्या इकडे ठीक आहे ना सगळा?
बेकार, सगळ्यात बेकार आमचाच एरिया आहे. राऊंड मार तिकडे राऊंड. हा एरिया बघा पूर्ण वाट लागले पूर्ण. आपण सगळा पडलेला आहे. शेताची झाडा बिडा सगळी
एवढ्यानेच फिरवलं.
मग ते तेच मधींची झाला सगळी आगी, सगळी तिचीच घरा गेली ती.
तिकडं लय बेकार आहे केलंय.
हा, एवढा असा आला, साडेसहाला आला. मी लगवीशी निघ नाही घरून तर गोंगत आला.
हा
फटा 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 उडवली सगळी.
लय उडवली बे. बघा झाडा पूर्ण म्हणजे जवळजवळ गावाची बहुतेक घरं हे केलेले आहेत पूर्ण, पत्री आणि कौला बिवला उडलेले आहेत सगळे. मांडव बिंडव दोन मांडव पडलेले आहेत. इकडं बघू अजून काय कोणाचं आहे. हा पत्रा बघा कसला बेंड झाले, सगळं डायरेक्ट खाली आलेले आहे रस्त्याने.
त्यांची पत्र आहेत, त्यांची वरची पत्र आहेत.
हा ही बघा, ही वरची पत्र ती पूर्ण कौला बिवला सगळी इथं पडलेले आहेत, सगळी वाट लागलेली आहे.
हो
झाड पडलाय बघा, ह्यो गाडीवर पडलेला आहे राहुल दादाच्या.
चालू चालू चला बोलत चल
बस झाला, चल झपाटा आलाय. चल मित्रांनो, वादळात पत्री वगैरे उडली. हे बघा सीसीटीव्ही उडून आलाय, कोणाचा असेल त्यांनी घेऊन जा, पंचायतीचा आहे, ग्रामपंचायतीचा आहे बघा, नाही तर नेवाला यायला लगेच.
पंचायतीचा
सोलार वरचा आहे फुल एकदम, सोलारच राह.
सोलर झाली,
सोलारची प्लेट आहे का नाही का उडली?
सोलर पण यो इथचा कॅमेरा
आणि इतकी अं, कौला वगैरे पडलेले आहेत. एक दादा तर मीटरच डायरेक्ट गेला, म्हणजे चक्रीवादलामध्ये मीटर डायरेक्ट गायब, एक सीसीटीव्ही गायब झालाय, अशी बऱ्याच गोष्टी झालेल्या. नाही बघा पूर्ण म्हणजे घराची वरती कौला उडलेले आहेत, त्याच्यामुळे सगळा घरामध्ये पाणी येते. म्हणजे बघा अशी तालपत्री टाकायला लागले.
हे आणि एक पाहिजे रे, आणि एक पाहिजे.
आणि बघा इथं रविदास आहे, रविदासचं घर आहे. मित्रांनो बरेच आपण अं, बघून आलो कोणाकोणाचं नुकसान झालंय. एका घरामध्ये तर तो दादा झोपलेला होता वरती आणि पत्रे वगैरे सिलिंग वगैरे पडली, तर म्हणजे लागला वगैरे नाही काय जास्त, म्हणजे लागला नसावं, कारण का अजून आयडिया नाही, कारण सगळी लोक इकडे तिकडे किंवा आपल्या घरात पाणी घुसलंय तर साफसफाईमध्ये आहेत. तर अं, चला ब्लॉग इथेच एंड करतोय. ब्लॉग आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care, काळजी घ्या, येतो.